हे बघ, खरं म्हणसान तर कोणत्याही शेतकऱ्याने कर्जमाफी मागितली नव्हती. जेव्हा फडणवीस साहेबांनी लाडक्या बहिणीचे पैसे चालू केले तेव्हा त्यांच्यावर ह्या विश्वास निर्माण झाला आणि तो विश्वास निर्माण झाला म्हणून शेतकऱ्याला प्रत्येक लोकांना असं वाटलं की हे सरकार काहीतरी करू शकते. वास्तविक पाहता जेव्हा यांनी आवाहन केलं होतं किंवा आमचं सरकार आल्यावर आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू, आज त्या गोष्टीले एक वर्ष पूर्ण होऊन गेलेलं आहे, एक वर्ष 15 दिवस झालेले आहे, अजूनपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी केलेली नाही. परंतु कर्जमाफी व्हावी यांनी सांगितल्याप्रमाणे कर्जमाफी दिली पाहिजे, यासाठी बच्चू भाऊने 3 ते 4 आंदोलन केलेले आहेत, परंतु काही आंदोलनाची दखल नाही घेता फक्त समिती नेमली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बच्चू कडूंच्या महाएल्गार मोर्चाचा कुठेतरी आज महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज सरकारसोबत कर्जमाफीसह इतर मागण्यांना धरून जे आहे तिथं चर्चा होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आज आपण सध्या आहो परसोडी भागामध्ये, ज्या ठिकाणी खरं तर ही सभा होणार होती किंवा ज्या ठिकाणी खरं तर आंदोलनाचं स्थळ होतं त्या ठिकाणी येऊन आपण पाहू शकतो पावसामुळे कुठेतरी जे आहे मोठा फटका जो आहे त्या आंदोलनाला बसल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा जे आहे दिव्यांग बांधव असो की अजून कोणी असो त्यांचा उत्साह मात्र कमी झालेला नाही आहे, ते अजूनही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. पूर्ण मैदान जे आहे ते चिखलानं भरून गेलेलं आहे, मात्र कर्जमाफी झाल्याशिवाय जाऊ नाही किंवा इथून हटणार नाही अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती घेतलेली आहे. आणि मोठ्या संख्येने जे आहे या ठिकाणी मंच सुद्धा पाहू शकतो आपण, मंचावर सुद्धा मोठ्या संख्येने जे आहे याच ठिकाणी रात्र त्यांनी काढलेली आहे. पाऊस असला तरी हटणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. आपल्यासोबत शेतकरी आहे, तसेच बच्चूभाऊचे मोठे भाऊ आहे, त्यांच्यासोबत सुद्धा आपण चर्चा करणार आहोत, काय त्यांच्या भावना आहे, काय सांगाल?
हे बघ, खरं म्हणसान तर कोणत्याही शेतकऱ्याने कर्जमाफी मागितली नव्हती. जेव्हा फडणवीस साहेबांनी लाडक्या बहिणीचे पैसे चालू केले तेव्हा त्यांच्यावर ह्या विश्वास निर्माण झाला आणि तो विश्वास निर्माण झाला म्हणून शेतकऱ्याला प्रत्येक लोकांना असं वाटलं की बा हे सरकार काहीतरी करू शकते. वास्तविक पाहता जेव्हा यांनी आवाहन केलं होतं किंवा आमचं सरकार आल्यावर आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू, आज त्या गोष्टीले एक वर्ष पूर्ण होऊन गेलेलं आहे, एक वर्ष 15 दिवस झालेले आहे, अजूनपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी केलेली नाही आहे. परंतु कर्जमाफी व्हावी यांनी सांगितल्याप्रमाणे कर्जमाफी दिली पाहिजे, यासाठी बच्चू भाऊने 3 ते 4 आंदोलन केलेले आहेत, परंतु काही आंदोलनाची दखल नाही घेता फक्त समितीच नेमली किंवा कागदोपत्रीच काम केलं
आहे. अजून समिती मान्य झाली नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
मी प्रहार शेतकरी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष आहे. आमचा एकच हे आहे की आमचे बच्चू हां, बच्चू भाऊ चर्चा करायला गेले, कारण की चर्चेशिवाय पर्याय निघत नसते.
बैठक होणार आहे सरकार,
कारण की उद्या सरकार उलट खापर फोडत होते की आम्ही चर्चेला भाऊला बोलावलं पण भाऊ आले नाही, म्हणून भाऊ आज चर्चेला चालले. आज चर्चा काय होणार काय नाही तिथं आम्ही सर्व शेतकरी इथं ठाम आहोत. जोपर्यंत आमचा राजा आहे आम्ही त्याच्या मागं, आमचा सैनिक आहे, आम्ही त्या सैनिकाचे आमचे राजा, आम्ही त्याच्या मागं ठाम आहे.
आणि कर्जमाफीचा त्यातून भाऊ मुद्दा करून येणार म्हणजे येणार, हे आमची ठाम हे आहे.
विश्वास आहे बच्चू भाऊ की कर्जमाफीसाठी सरकारसोबत जेव्हा प्रयत्न करतील, चर्चा केली तेव्हा तोडगा निघेल. भाऊ, तुम्ही मोठे बंधू आहात बच्चू भाऊचे, काय वाटतं या सगळ्या आंदोलनात एवढं मोठं आंदोलन उभारलं, अनेक शेतकरी नेते एकत्र आले,
हे आम्हाला या आंदोलनातून हेच वाटते का भाऊनी शेतकऱ्यासाठी आंदोलन उभारलं, पण यातून भाऊनी पर्याय कर्जमुक्तीचा काढूनच आणला पाहिजे, त्याच्याशिवाय वापस यावं नाही. जीव गेला तरी चालेल, पण कर्जमुक्ती करून आल्याशिवाय वापस भाऊनी यावं नाही, हे आमची सहा भावाचं ठाम मत आहे. जनतेची पूर्ण इच्छा होईल आणि आमच्या आत्म्याला शांतता मिळेल. भाऊनी कर्जमाफी करून आणली तर.
घेतल्याशिवाय वापस येऊ नये बच्चू भाऊनी अशा पद्धतीची भूमिका आहे. आणखी काही जण काय मत सांगाल तुमची? काय
बरोबर आहे ना, यांनी दिलेले आश्वासन हे पाळावा. यांनी स्वतःहून विधानसभेच्या अगोदर घोषणा केली का आम्ही शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ करू, सातबारा कोरा करू, आम्ही शेतकऱ्याला हमी भाव देऊ आणि शेतकऱ्याला कर्जमुक्त करू, हे यांनीच बोललेलं आहे. आणि यांच्या धोरणामुळे तो शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. यांचं धोरण चांगलं नसल्यामुळे शेतकरी दरवर्षी कर्जबाजारी होते, याला निसर्गही साथ देत नाही. आणि
निसर्ग कुठेतरी कोपलाय, आंदोलन आहे, पाऊस
निसर्ग चालू आहे ना, आता पाऊस या पावसाळा नसताना सुद्धा पाऊस चालू आहे, म्हणजे निसर्गही कोपला आहे आणि शासनही कोपलं आहे, दोन्ही वर्ग कोपले आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याला मग आत्महत्या करण्याची पाळी येते. हे कारण आहे मेन याच्यातलं. हमी भाव मिळत नाही पिकल्यावर. आणि दुसरी गोष्ट त्यांना ज्या आशेनं हे करते त्या आशेनं पिकत नाही. आज एकरी 2 क्विंटलनं 3 क्विंटल सोयाबीन होत नाही, कापूस होत नाही, धान होत नाही. अशा बऱ्याचशा अडचणी शेतकऱ्याच्या मागं आहे.
शेतकऱ्यांना बऱ्याच अडचणी, महिलाही आहे, तुम्ही आंदोलनात सहभागी झाल्या, प्रदेशाध्यक्ष तुम्ही प्रहारच्या,
हो, प्रहारचे मी प्रदेशाध्यक्ष आहे. आज हा आंदोलनाचा नागपूर शहरामधील तिसरा दिवस आहे. अजून काय ह्या सरकारने कुठलाही शब्द दिलेला.
आज बैठक होणार आहे, काय वाटतं?
आज चर्चेसाठी त्यांनी बैठकीला मंत्रालयात बोलवलंय आणि बच्चूभाऊ तिथपर्यंत गेलेले आहेत. तर आता त्या बैठकीत त्यांनी कसा निर्णय देतात हे बघण्यासाठी आमच्या ह्या महाराष्ट्राचं सगळ्या लक्ष लागलेलं आहे. आणि त्यांनी जर ह्या बैठकीत नाही निर्णय घेतला तर महाराष्ट्रभर पेटून सगळे शेतकरी उठणार आहेत आणि मोर्चा हा आमचा हित तर असाच ठामपणे राहीन, पण आमचा रेल्वे रोडवर पण जाणार आहे.
अजूनही आंदोलनाची तयारी आहे तुमची?
अजून पण आमची तयारी पूर्णपणे झालेली. आम्ही जोपर्यंत आम्हाला निर्णय सरकार देत नाही, कर्जमुक्ती करीत,
आंदोलन मागं हटणार नाही.
आज तोडगा निघेल असं वाटतं?
आज तोडगा त्यांनी काढायलाच पाहिजे. शेतकऱ्याला अशी अशी गळफास घेऊन मरायची व्यवस्था आली हे.
नक्कीच कुठंतरी आज जे आहे मुख्यमंत्र्यांशी चर्चा होणार आहे आणि या सगळ्यामध्ये तोडगा निघालाच पाहिजे अशा पद्धतीची भावना आहे. नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याची जी आहे तो उत्साह अजूनही कुठेतरी शेतकऱ्यामध्ये कमी झालेला नाही. काल पावसामुळे जरी काही परिणाम झाला असला तरी अजूनही आम्ही आंदोलन करण्यासाठी ठाम अशी भूमिका घेतली जाते. मात्र बच्चूभाऊंनी मुंबईत बैठकीत जात असताना शेतकऱ्यांची कर्जमाफी घेऊनच येईल असा विश्वासही जो आहे तो शेतकऱ्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.